राफेल खरेदी घोटाळ्याच्या निषेधार्थ मंगळवारी काँग्रेसच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यामध्ये कळवण तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
काँग्रेस कमिटीच्या वतीनं नाशिकच्या काँग्रेस भवनपासून भाजपा सरकारच्या राफेल घोटाळ्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. इंधन दरवाढ, शेतमालाला भाव नाही, भ्रष्टाचार, घोटाळे तसंच शेतकरी विरोधी भूमिका तसंच जनतेची लूट भाजप सरकार करत असल्याचा आरोप करत या विषयावर जनजागृती करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चात नाशिक जिल्ह्यातून विविध तालुक्यातून विशेषतः कळवण, पेठ, दिंडोरी आदी भागातून काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी काँग्रेस कमिटीचे कळवण तालुका अध्यक्ष महेंद्र हिरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जो काही राफेलचा घोटाळा झाला, जे काही मोर्चे झाले, आंदोलन झाले, या संदर्भात भ्रष्टाचारी सरकार, मोदी सरकारचा याचा निषेध करतोय. या ठिकाणी आम्ही नाशिकमध्ये सर्वत्र मोर्चा काढला जिल्ह्याच्या वतीने, कळवण तालुका काँग्रेसच्या वतीने या जिल्ह्याला याला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि यांनी हे जे अनागोंदी कारभार हा जो चालू आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि या भ्रष्टाचाराचा निषेध केलाच पाहिजे. राफेलचं जे काही नियोजन चालू आहे, गॅस महागाई झाली, पेट्रोल झालं, डिझेल झालं, शेतकऱ्यांना हमी भाव नाही, शेतकऱ्यांच्या कष्टाचे मजुरीचा उपलब्धता नाही, सर्व गोष्टी यांनी हे केलं पाहिजे. रोजंदारी जवळजवळ आज नाही आहे, जवळजवळ बेरोजगार जास्त तरुण वाढलेले आहेत आणि यांनी काहीतरी व्यवस्थितपणे करावं. नोटबंदीचा फटका जो आहे अजून लोकांना तो फार मोठा अजून जमलेला आहे आणि त्यांनी काहीतरी हे करावं. GSTचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांवरती यांनी दंडात्मक कारवाई केलेली आहे, यांनी ते सर्व मागे घ्यावे आणि जनतेला सुखाचं समृद्धीचे दिवस यांनी आणावे, नाही तर भविष्यकाळ यांच्यासाठी काही उज्ज्वल नाही. आणि राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली भविष्यात पंतप्रधान राहुल गांधी झाले पाहिजे. आणि काँग्रेस पक्षाची आता फार एक वज्रमूठ जी काही तयार झालेली आहे, लोकांनी भरभरून पाठिंबा दिला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज नाशिकमध्ये कळवण तालुक्याच्या वतीने आम्ही मोदी साहेबांचा जाहीर निषेध करतो.
या प्रसंगी माजी आमदार शंकरराव अहिरे, कळवण पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. Vedh News साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कुवर, जिल्हाधिकारी कार्यालय.